नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले शब्द सुमनाने स्वागत करत आहे. आपणासाठी एक दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला जास्त वेळ न घेता आपण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण पुढील प्रमाणे पहा. मित्रांनो, बातमी आहे आनंदाची बातमी. देशातील लाखो सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार दिलासा. पेन्शन बाबत समोर आली नवीन महत्त्वपूर्ण अपडेट. या संदर्भामध्ये बातमी असून स्पष्टीकरण पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. पेन्शन धारकांसाठी आली महत्त्वपूर्ण नवीन ब्रेकिंग न्यूज. पेन्शन धारकांना दिलासा देणारी महत्त्वपूर्ण बातमी. चला तर पाहूया व्हिडिओच्या माध्यमातून पेन्शन धारकांना कोणती दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण आहे ते पाहूया. दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करण्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करा. तर चला पाहूया दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण. मित्रांनो, देशातील लाखो सरकारी कर्मचाऱ्यांसाठी पेन्शन बाबत एक महत्त्वाचा बदल होण्याची शक्यता आहे. अकरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या S C O V A बैठकीत वित्त विभागाने आठव्या वेतन आयोगाच्या अटीमध्ये टी ओ आर मध्ये कम्युटेड पेन्शनचा कालावधी कमी करण्याचा मुद्दा समाविष्ट करण्याचा प्रस्ताव मांडला होता. त्यामुळे भविष्यात कर्मचाऱ्यांना पंधरा वर्षाऐवजी बारा वर्षात पेन्शनचे पूर्ण हक्क सुरू होऊ शकतात. पेन्शन धोरणात मोठा बदल या संदर्भात स्पष्टीकरण पाहूया. सध्याची व्यवस्था अशी आहे की ज्यांनी निवृत्तीनंतर पेन्शनची एक रकमी भाग एकत्र घेतला त्यांना कम्युटेड पेन्शन असे म्हणतात. यामध्ये कर्मचाऱ्यांचे मासिक पेन्शन सुरुवातीला कमी दिले जातात आणि पंधरा वर्षाच्या कालावधीनंतर ते पूर्ण पेन्शनवर परत येतात. परंतु कर्मचारी संघटना आणि निवृत्त कर्मचाऱ्यांनी या कालावधीमध्ये कपात कमी करण्याची मागणी अनेक वर्षापासून केली आहे. त्याचा दावा आहे की सध्याच्या पंधरा वर्षाचा कालावधी आजच्या आर्थिक परिस्थितीमध्ये न्याय्य नाही. तो कालावधी आता बारा वर्षापर्यंत कमी केला पाहिजे असं माहिती पुढे येत आहे. आणि यानुसार या मागणीचे समर्थन करत असताना राज्य सरकारने आणि वेतन आयोगाने आधीच बारा वर्षाचा कालावधीची शिफारस केली केला आहे. कर्मचारी संघटना म्हणतात की सध्याचा कमी होत असलेल्या व्याजदराच्या पार्श्वभूमीवर पंधरा वर्षाची वाट पाहणे कर्मचाऱ्यांच्या दृष्टीने आर्थिक दृष्टिकोनातून आव्हानात्मक आहे. त्यामुळे केंद्र सरकारने देखील या बदलाचा विचार करावे अशी त्यांची अपेक्षा आहे.
काय बदल होणार? कम्युटेड पेन्शन कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर पेन्शनचा एक मोठा भाग एक एका वेळेस मिळतो, परंतु त्यासाठी सुरुवातीला काही वर्षात त्यांचे मासिक पेन्शन कमी दिले जातात. जर हा कालावधी बारा वर्षापर्यंत केला तर कर्मचाऱ्यांना लवकरच पेन्शनचा पूर्ण लाभ मिळेल आणि आर्थिकदृष्ट्या त्यांना अधिक मदत मिळेल. आणि यामुळे सध्या आठव्या वेतन आयोगाची अधिकृत घोषणा बाकी असून त्यानुसार पुढील निर्णय मात्र S O S C O V A च्या चौतीसाव्या बैठकीत या विषयावर चर्चा झाल्याने कर्मचारी वर्गात उत्साह निर्माण झाला आहे आणि या बदलामुळे सरकारी कर्मचाऱ्यांच्या निवृत्तीनंतर जीवनात आर्थिक स्थैर्य वाढेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. आणि वित्त आयोगाने या संदर्भामध्ये बारा वर्ष ही कम्युटेडची कालमर्यादा करण्याच्या विचारात आठवा वेतन आयोगात हा मुद्दा प्रमुख चर्चेला जाणार आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीसाठी व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.